नमस्कार, मी जया राऊत. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. मंगरूळपीर तालुक्यातील सर्व पालकांना पोलिसांकडून जाहीर आव्हान करण्यात आले आहे की आपले पाल्य जर नायलॉन मांजाद्वारे पतंग उडवत असेल किंवा पतंग उडवण्यासाठी नायलॉन मांजाची खरेदी विक्री करत असेल तर वेळीच त्यांच्यावर लक्ष ठेवून प्रतिबंध करा, अन्यथा आपल्या पाल्याच्या कळत नकळत केलेल्या कृतीमुळे निष्पाप लोकांचे जीव धोक्यात येऊ शकते. त्याचे परिणाम तुमच्या पाल्यावर फौजदारी पात्र कारवाई होऊन त्याचे भविष्य अडचणीत येऊ शकते. त्यामुळे आपल्या पाल्याच्या क्षणभर आनंदासाठी किंवा आपल्या निष्काळजीपणामुळे होणाऱ्या गंभीर परिणामाला आपण स्वतः जबाबदार असणार याची नोंद घ्यावी. पोलीस मदत केंद्र क्रमांक 112, पोलीस स्टेशन मंगरुळपीर, जिल्हा वाशिम. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुधाकर आडे, मोबाईल नंबर 7498716464वर संपर्क साधावा. Gramprabha 24 News साठी मुख्य संपादक दिलीप अवगण पाटील. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.